नमस्कार, माझं नाव सौ उमा भालचंद्र सावंत, वय वर्ष साठ वर्ष, राहणार मुंबई, मूळगाव नाटळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आज मी तुम्हाला अनुराधाताईंचा मला जो आवडलेला आहे श्लोक क्रमांक शहात्तर याविषयी सांगणार आहे. हा श्लोक मला का आवडला हेही सांगणार आहे. आधी मी श्लोक म्हणून दाखवते. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम. यातलं मला खूप काय आवडलं तर अनुराधाताईंनी जे आपल्याला सांगितलंय, प्रभाते मनी राम चिंतित जावा. राम म्हणजे आपलं ध्येय आणि ध्येयाचं चिंतन करणे, ध्येयाला जोपासणं, ध्येयाचं अनु अवलोकन करणं आणि कितीही विरोध झाला तरी अटळ विश्वासाने ध्येयपूर्तीचा प्रयत्न करणं. त्यासाठी त्यांनी जे त्यांचं स्वतःचं उदाहरण दिलेलं आहे ते मला खूप आवडलं की स्वयंपाकघरात वाया जाणारं जे पाणी होतं त्याची बचत करून त्या दररोज झाडांना घालतात तब्बल पन्नास लिटर, आणि इतकी भूजल पातळी त्यामुळे नकळत वाढते, हे त्यांचं मोठं योगदान आहे. आणि हीच भूजल पातळी वाढवण्यासाठी आम्ही जो आमच्या गावी नाटळला सामाजिक उपक्रम करतोय त्याबद्दल मी तुमच्याशी सांगते. हा उपक्रम आम्हाला करावा लागला कारण गावातून होणारं स्थलांतरण. गावात जानेवारीपासून नदी, नाले आणि विहिरी कोरड्या पडतात आणि तेही तब्बल तीन हजार मिलीमीटर पाऊस पडून. असं का होतंय म्हणून आम्ही जलतज्ञांची मदत घेतली. त्यावेळेला शहरातली लोकं काय करणार, उंटावरून शेळ्या हाकणार. स्थानिक पातळीवरही खूप विरोध झाला आणि हे सगळं जरी होत असलं तरी आम्ही चिकाटीने हा प्रयत्न, हे ध्येय आमचं चालू ठेवलं. काही लोकवर्गणी मुंबईतून गोळा केली आणि नदीचं खोलीकरण केलं. यामुळे पूरस्थितीवर कं बंद म्हणजे पूर स्थिती आम्ही प्रतिबंध करू शकलो. त्यानंतर बंधारे घातले आणि ह्या बंधाऱ्यांमुळे आज गावामध्ये पाणलोट क्षेत्र वाढतंय, भूजल पातळी वाढतंय आणि ह्याची चांगली आम्हाला फलश्रुती कधी मिळाली तर लॉकडाऊनमध्ये मुंबईतली जी काही कुटुंब बेरोजगार झाली ती गावी येऊन शेती आणि शेतीपूरक व्यवसाय त्यांनी केले आणि आज ती तिकडे स्थिरावली आहेत. श्रीराम.